वंदन तुझला रंगदेवते, वंदन तुझला रंगदेवते.
मुलगी.
Oh my God, काय सांगता डॉक्टर, मी बाप झालो. डॉक्टर, मला खूप वर्षांनी बाळ होणार आहे. Doctor, doctor, thank you so much. मी दोन मुलांचा बाप झालो. Thank you doctor, thanks a lot. हा राजेश, अरे ऐकलं का? अरे मी बाप झालो. अरे हो हो, दोन मुलांचा बाप झालो. हो, जुळी झाली आहे. हो, अरे अरे हो, मी बाप झालो.
सोड ना. अरे मॅडम येते तिकडे, हात सोड.
नाही सोडणार.
बंटी, हे बघ, हे बघ, माझ्या बाबांच्या माझ्याकडून खूप अपेक्षा आहेत रे.
माझ्या अपेक्षांचं काय? साला आपण 2 वर्ष झाले साला अपेक्षा घेऊन जगतोय. आपल्या अपेक्षाचं काय? साला या चेहऱ्यावर ऍसिड ओतला ना, साला या जगात तोंड दाखवायच्या लायकीचा नाही तो.
केस सोड बंटी.
बोल, लगीन करशील की नाही?
बंटी, वाटेल ते बोलू नको. तुला शेवटचं सांगते, सोड हा.
काय करशील? काय करशील?
बंटी, सोड माझा हात.
काय करशील? आ!
आता जातो का नाही? काय क्षितिज,
हाय हाय मोनिका.
काय म्हणू, आज इकडे कुठे?
ते माझा मित्र आहे ना इकडे, त्याला भेटायला आलो.
हो मित्र, पोरीच्या हॉस्टेलमध्ये मित्र.
नाही म्हणजे खरंच इकडे मित्र आहे माझा.
आपल्याला सगळं कळेल कोण आहे ती.
अगं नाही, तसं नाहीये, माझा खरंच मित्र आहे इकडे, त्याला भेटायला तो.
ए बिडू, सांग ना कोण ड्रीम गर्ल आहे? तू नाव सांग. आत्ता कॉलेजमधून उचलून आणतो बा. तू फक्त नाव सांग.
नाही, तसं नाहीये, खरंच नाहीये.
अरे कशाला दिमाग खाऊन राहिला? ए, तुझा चेहराच सांगून राहिला तू प्रेमात पडलास.
कारण कारण प्रेम असतं बिस्मिल्लांच्या शहनाईत उभारणी विराणी.
प्रेम असतं, प्रेम असतं पन्नालाल घोषांच्या बासरीतून आसमंतात गुंजणारी लहर.
प्रेम असतं, प्रेम असतं स्वरलतेची भैरवीची आलाप रीतिरिवाज या सगळ्या गोष्टींना मानणारी. नाही नाही, होतात त्या गोष्टी, पण आता जग बदललंय. आताच्या मुलांची दूरदृष्टी आणि आपल्याला ते मान्य करावंच लागतं.
आणि मी तुझ्या आईचे विचार तुझ्यावर लादणार नाहीये, पण बाळा मला सांग, तुझ्या आयुष्यात कोणी मुलगा आहे का?
बाबा.
नाही बाळा, मला अगदी निसंकोचपणे सांग, अगदी बिनधास्त सांग. मला आवडेल तुझा निर्णय, मी करू स्वीकार.
बाबा, खरं सांगू का, मी तुम्हाला आणि आईला ओळखू शकते. गोड बातमी सांगायची आहे तुम्हाला.
अगं तिथं मला पण तुला सांगायची आहे.
मग तू आधी सांग.
आधी तू सांग.
अरे सांग रे, सांग.
अगं बरं, कशाबद्दल आहे ते तर सांग.
तुझ्या लग्नाबद्दल. आता तुझी सांग, तुझी कशाबद्दल?
आताच लग्नाबद्दल.
असं आहे तर मग काय करायचं? हा, पुढे?
काही काय करायचं म्हणजे काय, तुझ्या मनात असेल तसंच होईल ना.
अगं बाई, मग चला मुली शोधायला सुरुवात करूया.
मुलगी का शोधायची आहे?
अरे आता लग्न करायचं म्हणजे मुलगी नको का?
नाही म्हणजे मला असं म्हणायचं होतं की,
हा, अरे बोल ना, नीट बोल.
म्हणजे मी असं म्हणत होतो ना की म्हणजे आता
हा, नीट सांग, काय म्हणतोयस?
आई एक आता जग कुठे चाललंय, मग आपण याचा विचार नको करायला.
मला नाही कळलं.
अगं आता ही मुलगी बघायला जाणार, पसंती नापसंती दर्शवणार, ती ओळखीची असो किंवा नसो, म्हणजे आईबाबांनी पसंत केले म्हणजे मुलानेही पसंत.
वेळेस काही येत नाही आता.
काय झालंय, काय झालंय एवढं मनाला लावायला?
तुम्ही शर्यत जिंकला. क्षितिजने स्वतःच मुलगी पसंत केली आणि मुलीकडच्यांनाही तो पसंत आहे. त्यांची बोलणी पण झाली. ते सगळं मला आज सांगितलं त्यांनी. आणि महत्वाचं म्हणजे आज दुपारी तो त्यांच्या घरी जेवण सुद्धा करून आला. आणि मला म्हणतो कसा, मला वाव, कॉंग्रॅच्युलेशन.
तेच. यस, आता नाही थांबायचं. आता आपल्याला आकाशात उंच झेप घ्यायची. आता मागे वळून नाही बघायचं. तू फक्त एक काम कर, आई बाबांना तेवढं सांग क्षितिजचं प्रमोशन झालंय आणि आता आम्ही अमेरिकेत जातो.
सांग. काय? आम्ही? आम्ही म्हणजे?
अगं तू, मी आणि अमरीश.
आणि आई बाबा?
अगं आई बाबा अगं आहे ना आयुषी, सांभाळेल त्यांना इकडे.
काय बोलतोयस? हे बघ, मला नाही शक्य त्यांना हे सगळं सांगणं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment and News चॅनलमध्ये. आणि कामगार कल्याण मंडळ हे जे केंद्र आहे हे सादर करत आहे 70वा नाट्य महोत्सव. तो म्हणजे नागपूरमध्ये प्राथमिक फेरी आहे आणि आजचं जे नाटक आहे ते म्हणजे काही क्षण आयुष्याचे. याचं सादरीकरण झालेलं आहे. याचे लेखक आहेत रोशन नंदवंशी आणि याचं दिग्दर्शन केलेलं आहे बकुळ धवने यांनी. चला जाणून घेऊया दिग्दर्शकांकडनं आणि कलावंतांकडनं की हा जो त्यांचा जो आजचा जो अनुभव आहे काही क्षण आयुष्याचा या नाटकाचा, जाणून घेऊया त्यांच्याकडनं. अभिनंदन. काही क्षण आयुष्याचे हे सादरीकरण झालेलं आहे कामगार कल्याण नाट्य महोत्सव. तर दिग्दर्शक म्हणून काय सांगाल?
दिग्दर्शक म्हणून मी एवढी माझी भूमिका मांडेल की वेगळे वेगळे विषय सादर करतात लोक, वेगळे हे असतात, त्याचा डेप्थ वेगळ्या असतात, पण आम्ही आमच्या नाटकातून अगदी जितकं सिम्पल होईल तितकं सिम्पल वेने आम्ही हे सांगायचो की जितकेच ते महत्त्वाचे जे असतात विषय, ते महत्त्वाचे, ते सिम्पल डेली लाईफमध्ये जे आपले क्षण येतात ते किती महत्त्वाचे आणि ते किती साध्या रीतीने आपण सादर करू शकतो लोकांसमोर. आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला. अपेक्षा तुम्हाला आवडलं असेल.
स्क्रिप्ट कशी काय निवडली हे?
स्क्रिप्ट म्हणजे आम्ही इतके म्हणजे बघत होतो खूप नाटकं की वेगवेगळे विषय येत आहेत आणि त्यातल्या त्यात सिम्पल याच्यात आपण किती इम्प्रोवाइज, म्हणजे आमचा मुद्दा पण मुळात तोच होता की इम्प्रोव्हायझेशन आपण काय करू शकतो. म्हणजे आम्ही आमचा बेस लेअरच तो होता की म्हणजे इतके विषय येत आहेत, वेगळे वेगळे होत आहेत, पण आपण नुसतं आउट ऑफ the frames आणि आउट ऑफ बॉक्स करून आपण किती थर्ड वॉल ब्रेक करून आपल्याला गोष्टी करता येतील. म्हणजे तो आम्हाला ती स्क्रिप्ट वाचून त्यात तो एक जिंक्स मिळाला की हां, आपण इथे काहीतरी वेगळं करू शकतो. दोनच पात्रांमध्ये आपण किती त्यात लेअर शेड्स दाखवू शकतो, ते आम्हाला वाटलं आणि मग तशी निवड केली त्याची.
छान. या क्षण आयुष्याचे याचे क्षण जे आहे तुम्ही सादर केले आहेत कलावंत म्हणून, तर कसं वाटतं काय?
शब्दात खरंच नाही सांगता येणार, कारण असा कुठला क्षण नव्हता जो आम्ही अनुभवला नाही. अगदी बालपण असो किंवा मग वृद्धावस्था असो, इतक्या जवळून आपण बघतो, पण ते प्रत्येक क्षण आपल्याला रिअल लाईफमध्ये अनुभवता येत नाही. पण नाटकाच्याद्वारे किंवा नाटक म्हणून जेव्हा ते आम्ही करतो, ते करत असताना त्यांना होणारा आनंद, त्यांचे दुःख, ते इतक्या टिपेचे असतात, हे स्वतः अनुभवणं म्हणजे मॅजिकलच आहे एक. म्हणजे खरंच त्याला शब्द नाही आहे, पण खूप बरं वाटलं आणि प्रयत्न केला की प्रत्येक भूमिकेला आपण म्हणजे सक्सेस करू शकलो पाहिजे. म्हणजे ज्या वेगवेगळ्या भूमिका केल्या तर त्या भूमिकेमध्ये जिथे मुलगी आहे ती मुलगी वाटली पाहिजे, जिथे बायको आहे ती बायको वाटली पाहिजे. आणि हे कसं आहे, लगे इन्स्टंट चेंज करायचं आहे. वेगवेगळे कॅरेक्टर असले तर मग विषयच नसतो, पण एकाच व्यक्तीला ते सगळं साकारायचं आहे म्हणजे खूप मोठा टास्क आहे ॲक्च्युली दोघांसाठी पण तो आम्हाला. आणि आम्ही तो दोघांनीही 100% देऊन करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नक्कीच. तुमचा अनुभव काय होता आज?
सुंदर, म्हणजे नाटकाच्या स्क्रिप्टमध्येच आहे की आयुष्याचे काही क्षण, म्हणजे प्रत्येक आपल्या आयुष्याचं चक्र असतं, जन्म ते मृत्यू, ते लेखकाने सांगण्याचा प्रयत्न केला इकडे. पण मग <clears throat> ते स्क्रिप्ट करताना किंवा समजून नाटक करताना ते काही जगणं होतं, ते ते अविस्मरणीय आहे. म्हणजे आपण जे आयुष्यात पूर्ण जगतो मरेपर्यंत, ते आम्ही या नाटकात जगण्याचा प्रयत्न केला आणि ते क्षण अनुभवण्याचा प्रयत्न केला. यापेक्षा आणखी वेगळा आनंद काय असू शकतो? त्यामुळे लेखकाने छान लिहिले, त्यांना सॅल्यूट आहे. आणि दुसरी गोष्ट, करतानाही तेवढाच आनंद झाला आम्हाला आणि तो आनंद आम्ही प्रेक्षकांना देण्याचा प्रयत्न केला. तो कितपत पोचला आहे तो प्रेक्षक सांगू शकतील, पण आम्हाला स्क्रिप्ट म्हणून एक खूप काही देऊन गेलं आहे नाटक, की क्षण काय असतात आयुष्यात, मग ते जन्मापासून मृत्यूपर्यंत, मग आपल्या आयुष्यात चुकं असतात, दुःख असतं, आणि हे मी बोललो प्रत्येकाला हे भोगावे लागतात, भोगावे लागतात म्हणजे जगावे लागतात.
नक्कीच.
तर त्या काइंड ऑफ आम्ही हे जगलो आहे आणि आनंद आहे, नाटक सादर झालं छान.
एक दिग्दर्शक मुलगी दिग्दर्शन करते आहे तर कसं वाटतं?
खूप छान वाटतंय, कारण इतक्या लहान वयामध्ये अशी समज असणं आईवडिलांसाठी कौतुकास्पदच असतं. आणि महत्त्वाचं म्हणजे तीसुद्धा याच फील्डमध्ये आहे, नाटक ती पण करते, पण यावर्षी तिने नाटक न करता ही जबाबदारी घेतली, त्याच्यामुळे खूपच आनंद झाला आहे मला.
कामगार कल्याण केंद्र जे आहे, हे जे मंडळ आहे, नेहमी नाट्य महोत्सव करत असतो, कामगारांसाठी असतो, तर काय म्हणाल त्यांच्याबद्दल, काय सांगाल तुम्ही?
हो हो, बरोबर. नाही नाही, त्यांचे तर अगदी मनापासून आभार. आणि म्हणजे एवढी मोठी संधी अवेलेबल करून देतात ते आम्हाला.
खरंच त्यांचं मनापासून आभार. आणि सगळ्यात जुनी स्पर्धा म्हटल्यावर एवढे वर्ष झाले ते लेगसी सांभाळत आहेत त्यांची, तर ते स्पर्धेचं महत्त्व तेच महत्त्व आहे की त्यांनी एवढे वर्ष ते सांभाळतात आणि आपलं सगळ्यांना म्हणजे आता कितीतरी कलावंत या याच्यानं घडले असतील, घडलीत आणि घडतील, त्यामुळे हीच त्यांच्या कामाची पावती आहे.
हां,
मला वाटतं ही स्पर्धा अजून 100 वर्ष चालत राहो अशी आमची अपेक्षा आहे की जेणेकरून आणखी कलावंत घडतील, आणखी नाटककार घडतील आणि प्रेक्षकांपर्यंत नाटक पोहोचेल.
बरोबर.
नक्कीच. आणि जाता जाता तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता वाट आहे निकालाची.
नक्कीच.
Thank you, thank you so much.
Thank you.